सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ हौशी गवशी सर्व कवींना नमस्कार. एक गौप्यस्फोट करतोय. कवितेची कट्टाची मीटिंग होणार आहे, निरोप आला, मीटिंगला आलो, पाठिंबा दिला, कमी संख्येमध्ये ठरलं. परवा दिवशीपर्यंत कोणाचाच काही रिस्पॉन्स दिसेना ग्रुपवर. शेवटी मॅसेज टाकला, मग मॅडमने सांगितलं की ज्याला ज्याला नावं द्यायची त्याने नावं द्या. नावं पण कमी यायला लागले, म्हणलं रिस्पॉन्स पुअर दिसतोय काय, नाव टाकून दिलं. तर गौप्यस्फोट असा आहे, मी कविता लिहित नाही, कविता करत नाही, कविता गात नाही, पण आपलं पाहून बाकी लोक तयार होतील, लिस्ट वाढत जाईल म्हणून मी ते टाकलं होतं. पण आलेली संधी सोडायची नसते. बॅटिंगचा चान्स भेटला ते बॅटिंग केलीच पाहिजे. कधी गायला पण नाही, कधी कविता केली पण नाही. पण कवितेत काय ताकद असते, कवीमध्ये काय ताकद असते, कवितेत शिकवणाऱ्यामध्ये शिक्षकात काय ताकद असते, ते सांगण्याकरता मी इथं उभा आहे. मी दहावीत असतो जेव्हा होतो एकोणीसशे चौऱ्याहत्तरला आम्हाला गायकवाड सर होते आणि आम्हाला सिलेबसला जी कविता होती ती कविता मला नाही वाटलं की त्यावेळेस ती कविता एवढी अजरामर होईल. आजही काटा येतो, जे शिक्षक आम्हाला शिकवत होते डायस सोडून समोर यायचे आणि आमच्यामध्ये ते कविता आम्हाला गायला लावायचे. आज बरोबर पन्नास वर्ष झाले मी दहावीपासून, आजही ती कविता, ते शिक्षक, ते कवी डोळ्यासमोर तरंगतात. तर तो प्रयत्न करणार आहे म्हणून मॅडमना म्हणलं मला थोडा वेळ द्या, प्रास्ताविक करणार आहे. अगोदर सांगितलं प्रास्ताविक चालणार नाही, म्हणजे ठीक राहिलं, कविता कॅन्सल. पण संधी भेटली संयोजकांच्या परवानगीने. तर कवितेचं नाव आहे, आधी ओळी सांगतो, मधु मागशी माझ्या सखिया परी.
भारत आंबे.
लता मंगेशकर यांच्या आवाजाने अजरामर झालेली कविता. कवी भारत आंबे. पण कवीचे बोल जरी फेमस असले मधु मागाशी माझ्या, पण कवितेचं नाव होतं रिकामे मधुघट. तर प्रयत्न करतो गाण्यातून म्हणण्याचा, शक्यतो आवडेल नाही आवडलं तर प्रश्नच नाही, मी आधीच ओपन करून टाकलं आहे, माझे पत्ते ओपन आहेत. वेळ भेटला तर पुढच्या वेळेस आपण त्याचा सार पण सांगू, कारण कविता काय ताकद असते, कवित काय ताकद असते ते सांगण्याकरता माझा प्रयत्न आहे. मधुमागशी माझ्या सखिया परी, मधु घटच रिकामे पडती घरी, मधुमागशी माझ्या सखिया परी, मधु घटच रिकामे पडती घरी.
भारत आंबी जेव्हा वयस्कर झाले, ज्येष्ठ कवी झाले, कविता करून करून थकले, प्रकाशक त्यांच्या मागे लागले का आता कविता पाठवा, आता कविता पाठवा, त्यांच्याकडून होत नव्हतं, वय झालं होतं. त्यावेळेस त्यांनी त्या साहित्यिकाला पत्र लिहिलं. ही कविता नाही आहे, हे साहित्यिकाला लिहिलेलं पत्र आहे, त्याची कविता बनली गेली. तसं गवयाचं पोरगं सुरात रडतं असं म्हणतात, तसं कवीने लिहिलेलं पत्रसुद्धा कविता बनते, हे मूर्तिमंत उदाहरण आहे. पुढे ते म्हणतात त्या प्रकाशकाला, आजवरी कमळाच्या द्रोणी, आजवळी कमळाच्या द्रोणी, मधुपाजिला तुला भरोनी, मधुपाजिला तुला भरोनी, सेवा ही पूर्वीची स्मरोनी, सेवा ही पूर्वीची स्मरोनी, करी रोशन सकया दया करी मधु घटच रिकामे पडती घरी, मधु घटच रिकामे पडती घरी. म्हणजे मी आता पण तुला कविता पुरवल्या, पण आता माझ्यात तेवढी ताकद नाही की मी कविता लिहू शकतो. पुढे ते म्हणतात, नैवेद्याची एकच वाटी, नैवेद्याची एकच वाटी, आता दुधाची माझ्या गाठी, आता दुधाची माझ्या गाठी, देवपूजेस्तव ही कोरांटी, देवपूजेस्तव ही कोरांटी, बाळग अंगणी कशी तरी मधु घटच रिकामे पडती घरी, मधु मागशी माझ्या सखिया परी. कवी म्हणतो का माझ्याकडे आता ती ताकद राहिली नाही, पण देवपूजेस्तव एक छोटीशी वाटी करवंटी मी लपून ठेवलेली आहे, तेवढी फक्त माझ्याकडे राहू दे, बाकी मी आता मत देऊ शकत नाही. पुढे कवी म्हणतात, तरुण तरुणींची सलज कुजबुज, तरुण तरुणींची सलज कुजबुज, वृक्ष झऱ्यांचे मधुर गुडगुज, वृक्ष झऱ्यांचे मधुर गुडगुज, संसाराचे मर्म हवे तुझ, संसाराचे मर्म हवे तुझ, परिमधु पिळण्या बळन करी मधु घटच रिकामे पडती घरी, मधु मागशी माझ्या सखया परी, मधु घटच रिकामे पडती घरी. कवी म्हणतो का तुला तरुण तरुणांच्या कविता मी दिल्या, निसर्गांच्या कविता मी दिल्या, पण आज माझ्यामध्ये ती ताकद नाही की मी आज त्या कविता करू शकतो. आणि शेवटी शेवटी कवी म्हणतोय, ढळला रे ढळला दिन सखया, ढळला रे ढळला दिन सकया संध्या छाया बिवविती हृदया, ढळला र ढळला दिन सकया संध्या छाया बिवविती हृदया, आता मधुचे नाव कासया लागले नेत्र पैल तिरी मधु घटच रिकामे पडती घरी, मधु घटच रिकामे पडती घरी, मधु मावशी माझ्या सखिया परी, मधु घटच रिकामे पडती घरी, मधु घटच रिकामे पडती घरी. म्हणजे कवी म्हणतोय का आता कविता मागू नको, ढळले ढळले दिन ढळले, आता शेवटची वाट मी आता पाहतोय, आता त्याची मला मला क्षमा कर मित्रा, मला क्षमा कर की मी आता तुला कविता देऊ शकत नाही, मला माफ कर. आणि असं करून मधुघाट म्हणजे जी कोरांटी सांगितली होती, कोरांटीचं फूल फक्त माझ्याकडे आहे, त्याच्यामध्ये जेवढा जरी मध आहे तर तेवढा मध फक्त मला ते ईश्वराला वाहू दे, शेवटी शेवटी त्यांनी मी तिची पूजा करेल आणि आनंदाने या जगाचा निरोप घेईल. म्हणजे कविता शेवटपर्यंत किती ताकदवान असते, कवी किती ताकद असतो, शब्दात किती ताकद असते, हे सांगण्याकरता हा छोटासा प्रयत्न आपण गोड मानून घेतला. धन्यवाद.